अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, सांगली कडेगाव एरियामध्ये आहोत.
हा, कडेगाव, तालुका कडे कडेगाव कडेगाव
आणि गाव कोणतं आपलं आता हे? कडेगाव. यांचे आता हे आपले साहेब काय नाव, हा पूर्ण ग्रुप तुमचा किती जणांचा ग्रुप आहे जो आपले सगळे प्रोडक्ट वापरतात? हे अ, दहा जणांचा ग्रुप आहे ना.
दहा जणांचा. हम्म, हम्म, हम्म.
आणि पूर्ण शेतकरी आपलं म्हणजे तुम्ही एकाच गावातले का मग सगळे, की थोडंफार आजूबाजूचे गावं समजा आहे ना.
नाही, आसपासच्या गावात. हा,
तर हे शेतकरी आपलं प्रोडक्ट वापरतात. आता मला सांगा तुम्ही अ, किती वर्षापासून लागवड होती? आता यांच्या प्लॉटवरती आहोत आपण सध्या, तर अ, त्यांचं थोडस मनोगत घेऊ की किती वर्षापासून?
मी जवळजवळ मी जवळजवळ दहा वर्षाला आले शेती करतोय.
बर बर,
अं, पण ह्या वर्षी जे ह्यांचं प्रोडक्ट वापरलं पहिल्यांदाच, ह्या वर्षी पहिल्यांदाच वापरले जम्बो स्टंप, बाकीचं काय प्रोटीन गोल्ड, तर ते ते पट
म्हणजे आपण पहिल्यांदाच तुम्ही समजा. हो, बर बर, हा हा. कोणते कोणते प्रोडक्ट आपले बोलवले तुम्ही तिकडून?
तिकडून जम्बो मागवलं होतं फवारणीसाठी, स्टंप एक्सपर्ट मागवलं होतं, पुन्हा
हम्म, स्टंप एक्सपर्ट.
प्रोटीन गोल्ड
प्रोटीन गोल्ड मागवलं होतं, आता बूस्टर मागवलं आहे, मी सोडायचं आहे, ऑर्डर दिलेलं आहे.
हो, आता ऑर्डर केलेले. हो, त्याच्यानंतर रूट डायमंड पण बोलवलेले बघ.
तर ह्याच्या पूर्वीचं जे कंद होतं ती रूट डायमंड आले आता,
ती
हो हो
आले
फंगीसाईड आहे आपलं, ती पण अं, घेतलं
हो,
कार्गोशील,
होतं आणि इथं
कार्गोसील,
कृषी कार्गोशील
कार्गोस
हा राईट, ते कंदगुण.
वापरलं.
त्याच्यात तर एकदम फ्रेश प्लॉट आहे, मस्त प्लॉट आहे.
हां, आणि तर ह्याच्या पूर्वीचे ह्या ह्याच्या पाठीमागच्या वर्षात एवढी कंदाची साईज बनणं बनलीच नव्हती कधी.
हा, म्हणजे आतापर्यंत दहा वर्षामध्ये समजा.
आता दहा वर्षात ही कसं सुरुवातीपासूनच यांचं प्रोडक्ट वापरून जम्बो पहिल्या महिन्यापासूनच चालू करून चांगली साईज आता बनली, कंद चांगला फुगलाय, वेट चांगला आहे,
बरोबर बरोबर बरं. तुम्हाला उत्पादन खर्चामध्ये पण काही फरक वाटतो का? म्हणजे अं, एवढं टार्गेटेड उत्पादन मला तर वाटतं आता प्लॉट एकदम जबरदस्त उत्पादन येईल, याचं काही विषयच नाही त्याच्यामध्ये. अं, कांडीची लांबी वगैरे पण बघितली आपण तिकडे. तर अं, उत्पादन खर्चामध्ये म्हणजे आता रेट असल्यामुळे यावर्षी सगळ्या शेतकऱ्यांनी थोडे एक्स्ट्राच खर्च केलेले आहे.
एक्स्ट्रा खर्च केला. बरोबर आहे, बरोबर.
कारण कसं आहे की आता आपल्याला सगळ्यांना अं, म्हणजे कळून चुकलेलं आहे की यावर्षी बऱ्यापैकी पैसे होणार आहेत, त्या हिशोबानं ठीक आहे. म्हणजे यावर्षी खूप जास्त खर्च करणं साहजिक आहे अं, इतर वर्षांपेक्षा. पण तुम्हाला वाटतं का असं की समजा आपले प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर खर्चामध्ये पण थोडीफार बचत होऊ शकते?
बचत झाली की बचत होते आणि माल उत्पादन वाढते, उत्पादन वाढते, कमी खर्चात उत्पादन वाढते.
हा, उत्पादन सुद्धा वाढतं. बरोबर. आता तुमचं मत काय, तुम्ही पण सांगा. तुम्ही तुमची किती लागवड आहे?
सहा साडेसहा एकर.
सहा साडेसहा एकर समजा. तर तुमचं काय मत आहे समजा हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर?
मी गेल्या वर्षी पण प्रोडक्ट तुमची वापरली, त्यांच्या सगळ्यांच्या अगोदर मी गेल्या वर्षी पण
अच्छा अच्छा
हम्म, गेल्या वर्षी पण वापरले
वापरली
अच्छा.
ते
आणि मग तुम्ही
ॲडव्हान्स मध्ये, आणि यंदा पण वापरली.
आडवा.
तुम्ही सगळ्यांना सजेस्ट केलं होतं समजा,
हा,
हो हो.
आहे की नाही? बरोबर. आता अं, मला असं वाटतं तुमचं किती क्षेत्र आहे? तुमचं पण सव्वा एकर आहे. अं, तुम्ही किती वेळेस वापरलं होतं आपलं हे?
आता पहिल्यांदाच एकरी सर्वसाधारण दहा लिटर जम्बो गेले आता पंधरा हा या वर्षी पहिल्यांदा.
म्हणजे ह्या वर्षी पहिल्यांदा वापर. हा
ग्रुप आता हिने फक्त सेपरेट वापरले, तर आम्ही पहिल्यांदाच वापरलो.
हा आणि तुम्हाला पण फरक जाणवला काय?
हम्म.
तुम्ही किती वर्षापासून लागवड करता?
दहा वर्षापूर्वी सगळे आहेत.
अच्छा, हे सगळं ग्रुप.
हम्म, सगळे दहा वर्षापूर्वी, दहा
आमचा ग्रुप दहा वर्षापासून.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
वर्षापासून दोन हजार दहा साली चालू केलं, दहा बारा वर्ष झाले समजा.
आ, तुमची किती लागवड आहे? तीन एकर. तुम्ही पण हा हा म्हणजे दहा वर्षापासूनच सगळे समजा लागवड करताय. अं, त्याच्यात मला एक दिसून आलं बरं का, की आपला जो उत्पन्न उत्पादन खर्च आहे तो का वाढतोय की आपण त्याच्यात म्हणजे अं, नियोजनबद्ध करीत नाही. म्हणजे कसं की फक्त दुकानदाराने सांगितलं की तेच आपण जर घेऊन आलो तर ते अं, खूप मोठं तिथं मग आपलं अं, खर्च वाढत जातो. थोडा आपण पण त्याच्यामध्ये अभ्यास करायला पाहिजे. अं, उन्हाळ्यामध्ये आपण अं, शेणखत व्यवस्थित राबून घेणं, त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट जर राबून घेतलं तर ते अं, शेणखतामुळं आणि micronutrient सुद्धा सल्फेटेड micronutrient जे आपण बेसल डोस मध्ये घेतो ते जर आपण शेणखतात उन्हाळ्यातच बघा आपल्याला अं, जो अं, म्हणजे मुख्य अन्नद्रव्यामध्ये जो फॉस्फरस आहे तो सगळ्यात जास्त लागतो म्हणजे अद्रकला, आणि तो सगळ्यात जास्त चांगल्या प्रमाणात आपल्याला भेटतो तो अं, स्वस्तात सुद्धा मिळतो तो सिंगल सुपर फॉस्फेट मधून तो.
हं. बरोबर. सुपर
आणि सल्फेटेड micronutrient जे दहा किलो मध्ये जे येतात किंवा आपण सिंगल सिंगल जे घेतो झिंक फेरस बोरॉन जे काय घेतो ते जर आपण शेणखतामध्ये उन्हाळ्यात राबून घेतले समजा.
झिंक फेरस बरोबर.
आता तुम्ही शेणखत वापरता का मळी वापरता मग?
वापरतो, शेणखत वापरतो, मुळे पोल्ट्री खत असते.
शेणखतच जास्तीच प्रमाणात वापरतो.
गेल्या वर्षी सगळ्यांनी बऱ्यापैकी कंपोस्टिंग करून बॅक्टेरिया कंपोस्टिंग करून वापरलं होतं.
हा, पोल्ट्री खत. अगदी बरोबर.
हम्म.
त्या पद्धतीने जर केलं ना तर त्या खताची क्वालिटी पण चांगली राहते. कच्चं शेणखत जर आपण आणून टाकलं तर मग मात्र आपल्या अं, अद्रक पिकाला कंदकूज लागण्याची शक्यता जास्त राहते. त्याच्यामुळे आपण ते उन्हाळ्यात चांगलं कुजून घ्यायचं आणि त्याच्यात हे सगळे मुख्य अं, अन्नद्रव्य आणि मग micronutrient सूक्ष्म अन्नद्रव्य हे जर उन्हाळ्यात जर टाकून रापून घेतलं तर आप- मी सांगतो वॉटर सोल्युबल खतावरचा सुद्धा खर्च आपला बराच कमी होतो.
टाकायचं उन्हाळ्यात.
आता यातला तुम्ही वॉटर सोल्युबल खत वापरलेले आहे का?
वापरले वापरलं सुरुवातीच्या स्टेजला बारा एकसष्ट झिरो हा नाही मागवली होती झिरो बेचाळीस सत्तेचाळीस बादल्या मागवल्या एन ट्वेंटी वन.
कोणते कोणते वापरलेले आहे? मला असं वाटतं आपले वॉटर सोल्युबलचं माहित नव्हतं तुम्हाला है ना? मागवले होते का? हा, आणि एन ट्वेंटी वन मध्ये. हा
ते आता पुढचं माहीत नव्हतं, त्याच्यामुळे जरा पुढल्या वर्षीपासून आता हां
बरोबर, पोटॅशियम शोनाईट वगैरे एकदम टॉपचे खत आहे आपले पण. तर अं, तशा पद्धतीने जर आपण उन्हाळ्यातच नियोजन केलं चांगलं राहील. दुसरी गोष्ट, थोडासा आपल्याला जो निमेटोडचा प्रॉब्लेम दिसला, हा त्याला एक सांगतो मी काय होतं, लागवडीच्या वेळेसच पहिला डोस आपण एनपीके बॅक्टेरिया, त्याच्यानंतर पॅसोलोमायसिस आणि ट्रायकोडर्मा सुडोमोनास, एनपीकेचा आपण दुसऱ्या तिसऱ्या डोसला जर दिलं तर चालतं समजा ते, कारण तोपर्यंत फिक्स फॉर्म मध्ये जाणं, अं, लहानपणी त्या पिकाची भूक सुद्धा कमी राहते, त्याच्यामुळे त्यावेळेस एनपीके बॅक्टेरियाची गरज नाहीये.
तो जरा लेट लक्षात आला, त्याच्यामुळे थोडंसं ते गरज नाही.
पण ट्रायकोसुडो आणि मायक्रोरायझा झालं, ट्रायकोसुडो झालं आणि पॅसोलोमायसिस आवर्जून दर पंधरा दिवसाला दोन डोस आणि नंतर दर दर महिन्याला एक एक डोस हा जर घेतला तर तो जो त्या तिकडून आपल्याला थोडं निमॅटोडचं दिसलं हे म्हणजे सगळ्याच प्लॉट मध्ये थोडस आहे बरं का.
पॅसेल माशी झाला त्यातनं एखाद्या वेळी बेवेर हा वाटते वाटतं थोडंसं थोडंसं आहे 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 आहे.
हो, आणि रान एकदम काळं आहे तुमचं, त्याच्यामुळे काळ्या रानामध्ये आणखी जास्त प्रॉब्लेम येतो. तर त्या पद्धतीने जर तुम्ही हे सगळं केलं तर म्हणजे प्रॉब्लेमच येणार नाही. आणि तुम्ही कधी आम्हाला कॉल करा, आमच्या ऑफिसमध्ये मुलांना नाही लक्षात आलं मी पण कॉल घेतोच, असं काही नाही. तुम्ही कधी आमचं जर कॉल करून माहिती घेतली तर आम्ही देत असतो. तुम्ही प्रोडक्ट घ्या,
नाही, माझा फोन तुम्हाला लागतो, त्यांचं फोन ऑफिसला जाते.
नाही ते डायव्हर्ट
नाही तसं नाही होत. जे नंबर सेव्ह आहे ना ते लवकर उचलले जातं, जे सेव्ह नाही ते लक्षात येत नाही
हम्म. हा हा हा.
हा, कुठल्या बाजू त्यांचा एक नंबर सेव्ह करून घ्या.
नेमकं कोणाचं, त्याच्यामुळे होतं. हा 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 चालेल
हो, अण्णांचा कृष्णन मांडवे अण्णा असा अण्णा
मांडे म्हणून घ्या.
चालेल.
नंबर सेव्ह करा.
तसं काय करत असतो मी की त्यांना लिहून ठेवायला सांगतो की कोणाची काय समस्या आहे, मग त्याच्यावर पण मी नंतर त्यांना सांगितलं की ते रिटर्न.
बरोबर बरोबर.
हजारो फोन दिवसात येत असतील, कोणाचं
तर तर
हा खूप खूप हो.
उचलायचं आणि काय करायचं काय.
तरी तिथं ऑफिसमध्ये तिघ जण आहे कॉलवरती आमचे.
हा आहेत की शेवटी त्यांच्याकडूनच आम्ही ऑर्डर वगैरे
नाही, त्यांचं पण सहकार्य
हो
देतोय का.
मिळते चांगलं बरं का,
हो
हं, नाही सरकारी आहेच की.
चांगलं सहकार्य करते.
हो हो हा ते म्हणजे त्यांना मी सांगून ठेवत, थोडंफार त्यांच्याकडून चुकू शकतं, कारण आता ते सुद्धा नवीन आहे थोडे ना, त्याच्यामुळं.
तर आता हे
पण आम्ही शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही आमचं प्रोडक्ट घ्या किंवा नका घेऊ, पण मार्गदर्शन तुम्हाला योग्यच मिळणार.
बरोबर आहे, मार्गदर्शन
बरोबर.
म्हणजे असं काही नाही त्याच्यामध्ये स्वार्थ की तुम्ही फक्त
बरोबर बरोबर आहे.
बा असू दे.
घ्यायलाच पाहिजे.
ते तुमचा एक व्हिडिओ मी बघितला, इस्रायलच्या शेतीला मागे टाकणारा शेतकरी.
महाराष्ट्राचा भूमिपुत्र हो तो व्हिडिओ.
ते तुमचा हा हो हो तुमचाच व्हिडिओ आहे.
हो
ते नेमकं इतकं उत्पन्न ॲव्हरेज वाढायला म्हणजे हे स्टंप पण जम्बोच कारणीभूत आहे का ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय?
जम्बो हो हा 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 म्हणजे तुम्हाला त्यावेळेस असं वाटलं होतं का तुमचा प्रश्न आहे तो समजा?
हा. नाही, माझा प्रश्न आहे तुम्हाला.
अच्छा, नाही तेच कारणीभूत आहे.
हा हा.
हो. आता दुसरं तर ते अजून बरेच मॉलिक्युल असे ज्याच्या चायनामध्ये जे रिसर्च झालेले आहे, मी आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण टाकलेलं आहे बघा.
हा मगाशी परवाची व्हिडिओ ते सातारावाल्यांची व्हिडिओ ती एल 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 हा एल एल बी करून शेती करतात असं सकाळी व्हिडिओ टाकलाय तो.
हो सात हा त्यांचाच आता कॉल होता जो आपल्याला आला होता ना. हो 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 तर असंच प्लॉट आहे बघा त्यांचा पण, जबरदस्त प्लॉट आहे. तर जेवढे एक्सपेरिमेंट झाले नाही बाहेर देशामध्ये, हो हो म्हणजे ती व्हरायटी चेंज केलेली त्यांनी.
जीन्सवर काम करायचं चालेल जीन्स म्हणजे
आपल्याकडे जे कंदकूतचे प्रॉब्लेम येतो ना तो तिकडे त्या व्हरायटीला येत नाही समजा, असं त्यांनी त्या त्यांच्या निदर्शनास आलं समजा, ती जीन्स चेंज केली, ती
हम्म, बरोबर. हा हा
जीन्स चेंज
व्हरायटी चेंज
हा.
केल्यामुळे.
केली त्याच्यातून. तर अशा बऱ्याच गोष्टी आपण सगळेच प्रयोग करू आणि निश्चित सगळ्यांचंच उत्पादन वाढेल असे आपण सगळेच प्रयत्न करू. धन्यवाद.
तर काळे साहेबांनी इथे येऊन आम्हाला आल्याविषयी चांगलं मार्गदर्शन केलं, माहिती दिली, त्याबद्दल आम्ही कडेगाव ग्रुपच्या वतीनं त्यांचं धन्यवाद करतो. नमस्कार.